या ठिकाणी आपल्या गावातल्या अडी अडचणी आपल्या मध्ये याव्या मिसळाव्या मी आता जाऊन एका वाडीवर जाऊन आलो आता दोन हजारी वाडी एक नंबर दोन नंबर साळडसमाळा आणखी सावंत वस्ती गावातल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर मी भेट देणार आहे आपल्याकडं वाड्या वस्त्यावर ज्या अडी अडचणी आहेत आड़ किंवा गावातल्या सार्वजनिक अडी अडचणी काही आड़ व्यक्तिगत लाभाच्या योजनेची मला या ठिकाणी अर्ज झालेली आहेत विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये तुम्ही गेली चाळीस वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला काही विकास कामं वैयक्तिक कामं वाडेगावची या परिसरातली माझ्याकडे आणली ती कामं प्रामाणिकपणानं आपण पना सोडवायचा प्रयत्न केला सगळीच कामं काय शंभर टक्के झाली असं मी म्हणत नाही परंतु प्रायोरिटीनं वाडेगावच्या मंडळीला जास्तीचा न्याय द्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे वाडेगावला आल्यानंतर माझ्या अतिशय जिवाळ्याचे सहकारी ताते आपले माजी सरपंच लक्ष्मण तात्या पाटील यांच्या आठवण मला नेहमी येते कारण गावच्या विकासाला मी जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली तेव्हा त्यांनी अनेक गावच्या विकासाची कामं त्यावेळेला आम्ही मिळून केली दुर्दैवानं ते आता इथे हयात नाही गावातल्या अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत अनेक मंडळींना मदत आपण प्रयत्न तर मी आपल्याला विनंती करतो की काय सार्वजनिक असतील असतील व्यक्तिगत जास्तीच्या अडचणी आहेत रेशनिंग कार्डाच्या चौदा सा सालापासून रेशनिंगला माल मिळत नाही अशा बऱ्याचशा तक्रारी अनेक गावातून आहेत त्याचबरोबर केसरी कार्डाला माल मिळत नाही अशाही तक्रारी आहेत कार्ड फोडल्यानंतर पुन्हा कार्डाचा माल मिळत नाही आणि नवीन कार्ड मिळत नाही अशी माझ्या माहितीप्रमाणे वाडेगावमध्ये एकशे दीडशे एक तरी लोक साडेतीनशे लोक या गावामध्ये आहेत तर हे मी गाव भेटीच्या दौऱ्यावर गेल्यानंतर अनेक गावामध्ये हा प्रश्न माझ्या निदर्शनाला आल्यानंतर मी तहसीलदारला बोलवून त्या ठिकाणी अशी बेचाळीस हजार लोक आपल्या तालुक्यात आहेत की जी स्वस्त धान्य दुकानापासून मिळणाऱ्या वंचित आहेत त्याचं या राज्याचे मंत्री या विभागाचे भुजबळ साहेब त्यांनाही मी परवा मागच्या आठवड्यात भेटून आलेला आहे जी गावाची साडेतीनशे कार्ड आहेत ती या दोन महिन्याच्या काळामध्ये त्याचा तपासणी अहवाल आपण घेऊन ती सगळी कार्ड आपण चालू करणार आहोत त्याचबरोबर <laughs> आता काही रस्त्याच्या अडचणी आहेत बऱ्यापैकी रस्त्याला पैसे वाडेगावला आपण या साडेचार वर्षाच्या काळामध्ये दिलेले आहेत ज्या ज्या वेळेला आपण पाणी मागितलं या परिसरातल्या मंडळीने वाडेगावला मान नदीला असेल कोरडा नदीला असेल अगदी सांगितल्या सांगितल्या मिळाल्या असं मी काय म्हणणार नाही परंतु काही उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी याच्या पाच सात दहा वर्षापासून आपण इथं पाण्याची वहिवाट आता पाडलेली आहे भविष्य काळामध्ये आपण वर्षातून दोन वेळा आपले बंधारे भरून घ्यायची तरतूद ऑलरेडी शासनाकडे आपण करून घेतलेली आहे आताही आता हे वाया जाणारं पुराचं पाणी आहे त्यामध्ये या दोन तीन नदी आपल्याला मिळणार आहेत आता मी विनंती करणार आहे की आणखी काय आपली विकास कामं आहेत जशी आपण कामं करेल तशी कामं वाढतच जात असते तरीसुद्धा आपल्यामध्ये यावं आपल्यात मिसळावं यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे